Hello friends, स्वागत आहे तुमचं Divyas Quick Recipes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तरी आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत असा अंडा तवा मसाला. रोजची तीच अंडा करी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर हा अंडा तवा मसाला तुम्ही जरूर बनवून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. चार अंडी छान उकडून घेतली आहेत. दोन कांदे मी बारीक छान कट करून घेतले आहेत. दोन टॅमॅटो, टोमॅटोची आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, तीन ते चार आल्याचे तुकडे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, तेल, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने पावडर, कस्तुरी मेथी, लाल तिखट, हळद, मोहरी, जिरं, मीठ. आता आपण हिरवं वाटण बनवून घेऊया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर. यात आपण थोडंसं दोन चमचे पाणी घालून छान मिक्सरला वाटून घेऊ. अशा प्रकारे आपण हिरवं वाटण वाटून घेतलं आहे. तरी आता आपण टोमॅटोची सुद्धा प्युरी बनवून घेऊ. या प्रकारे अंड्यांचे मी दोन भाग करून कट करून घेतले आहेत. तरी एका साईडला तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तव्यामध्ये सर्वप्रथम आपण टाकूया दोन चमचे तेल. तेल आता आपलं छान गरम झालं आहे. तरी त्यात टाकू थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि जी अंडी आपण कट करून घेतली होती ती अशा प्रकारे आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत. अंडी तेलात आपण छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. अशा प्रकारे अंडी तेलात छान परतून घेतल्यामुळे भाजीत त्याची चव खूप छान येते. एक साईड आपली छान गोल्डन ब्राऊन झाली आहे, त्याला आता परतून घेऊ.
तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत अंडी आपण परतून घेतली आहेत. तरी आता आपण ती काढून घेऊ. आता आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. ग्रेव्ही बनवण्यासाठी एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये आपण टाकूया चार चमचे तेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त टाकू शकता. तेल आपलं छान गरम झालं आहे. तरी आता आपण टाकू एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, कांदा, कांदा आपल्याला छान गोल्डन रंग येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. कांद्याला आता आपल्या छान गोल्डन रंग आला आहे. तरी आता आपण त्यात टाकू हिरवं वाटण. तेल सुटूपर्यंत आपण हिरवं वाटण परतून घेतलं आहे. तरी आता आपण त्यात ॲड करणार आहोत टोमॅटोची प्युरी. तुम्ही बघू शकता टोमॅटोला सुद्धा तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घेतलं आहे. तरी आता आपण त्यात थोडे ॲड करूया पावडर मसाले, थोडीशी हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, थोडंसं लाल तिखट, कांदा लसूण मसाला दोन चमचे मी ॲड करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ. हे सगळं आता आपण छान असं परतून घेऊ. आपले पावडर मसाले सगळे शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी ॲड करूया.
दोन मिनिट आपण झाकण ठेवून सगळे मसाले शिजवून घेऊ. दोन मिनिट झाले आहेत, तरी तुम्ही बघू शकता मसाल्याला आता आपल्या छान तेल सुटलं आहे. तरी आता आपण सर्व आपली जी अंडी होती ती आता आपण सोडून घेऊया. अंड्यांच्या वरती आता आपण असा थोडा मसाला टाकून घेऊ. दोन मिनिट आपण अंडी मसाल्यात शिजवून घेऊ झाकण ठेवून. तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत अंडा तवा मसाला आपला रेडी झाला आहे. तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.